शाम शेटियंजा श्र श्रतिका श्याम शेटियुनि जा श्रिका श्याम शेठियां हर हर महदेव हर हर महारेव जय श्री जय श्री श्याम शकेयांचा विजय असो श्याम शकेयांचा विजय जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री हर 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 महादेव आज इलेक्शनचं कॅम्पेनिंग आलं लास्ट डे सर आजपर्यंत जे तुम्ही बाबा आलेले आणि तुम्ही मतदारांकडे तुम्ही वचून तुमचं वचन नाम जाहीर नाम तुम्ही दिलं आहे असो आज तुम्ही परत बाहेर सरतले लास्ट कसे दिसता खूप बरं दिसतं बऱ्याच त्या इलेक्शन जे दिला पण आता सगळ्या जास्तशे आमचे अंगण मतदार पेडण्याचे लोक असतात त्यांच्या प्रत्येकाच्या घराकडे प्रत्येकाक काटी बेटी एक संधी देवान बरी दिलेली असा आणि श्रुतिका श्याम शेट्टी जे पाऊल उचलले असा की हरमल जिल्हा पंचायतीच्या निवडणुकीक आपण उभे राहून श्याम शेटयेक तिने पुढे वरपूर प्रयत्न केलेला असा आजपर्यंत आम्ही जायती सोशल वर्क केलेली असा पण ती आमच्या गावापुरती आमच्या वाड्यापुरती किंवा थोड्याश्या ज्या जाग्यावर वळखतात कोण वळखता तिथपर्यंत पावलेलं पण शुद्धिका शेटयेन आज श्याम एक संपूर्ण हरमल पंच हरमल जिले जे कॉन्स्टिट्युएन्सी असा त्याचप्रमाणे पेडण्या तालुक्यात नय तर अख्ख्या गोयाभर शुद्धिका श्याम शेटयेन श्याम शेटये जसे आम्ही म्हणतात की एक बायल प्रत्येक दादल्याच्या फाटल्यान असता पण तिने आज पुढे राहून श्याम सेटेक आपल्या बरोबर आणि आपल्या पुढे व्हापचं प्रयत्न केलेला आहे श्याम आत्ता जर पहिले जर हर्मल कॉन्स्टिट्युंसी तातून बलाढ्य अशी बी जे पी आन अपक्षय कॅन्डिडेट असा आणि ह्या बी जे पी बरोबर तुम्ही टक्कर कशा किती मारून पुढे येऊ टक्कर कोणी कोणाकडे हे जनतेनं ठरवपाचे कियाक तुम्ही आता पहिले पक्ष असत बाकीचे लोक असतात पण श्याम शेटये आणि श्रुतिका शेटये ह्या निवडणुकीच्या प्रचारात आणि बाकी विचारात आणि त्याच्या सिस्टमीवलेलो असा सगळ्या हरमल जनतेक पेडण्याच्या जनतेक आणि अख्या जनतेक खबर खरं हरमल कॉन्स्टिट्युएंसी ही दोन मतदार संघान विभागली वत्र एक पेडणे आणि एक मांद्रे दोनूय आमदार बी जे पी आणि एमजीपीचे आसात अधिक आजी माजी म्हणतात तसे आमदार असतात आणि ह्या सगळ्या हातून तुम्ही खाय पुढे आम्ही ह्या हात भरपूर फुडे असा सांगपाची गरज नाही आणि जे आमदार असा ते आपल्या पक्षाक लागून का कर हो काम करतले त्यांचा काय दोष दिना आणि त्यांच्यानी आपल्या पक्षाक लागून खरंच आपल्या उमेदवाराक लागून वावरपाचे उमेदवार त्यांचा खूप फाटी असा त्यांनी प्रयत्न करपाचे आमच्या टक्करी बरोबर येऊपचे आम्ही काय म्हणना त्यांचे कामच ते आता जर ते काम करिना जाल्यार फुडल्या एम असेंब्ली इलेक्शनाक लोक त्यांना दाखयतले की बाबा तुम्ही किती केलं आणि लोकां कळटले की आपले स्टँड आता सध्या खंय आला म्हणून परगाव हरमल पालये केरी तेरेखोल हे जे की आपले स्टँड खे असं विचार करू ह्या मतदारसंघात वेगवेगळ्या वेग पद्धतीचे लोक असतात म्हणजे आम्ही असे म्हणतात की हिंदू असतात त्याचबरोबर ख्रिश्चन भाऊ असतात त्यांच्याकडे वचपचं तुमका कशा पद्धतीनं वेले वेचचे नाही आफोन वेले आणि सांगल्यात की तुम्ही या तुमची गरज असा आणि त्यांचे शुभेच्छा भरपूर असा आणि क्रिश्चन ज्या भावांक खूब खूब खूप खूप त्यांच्याबद्दल अभिमान आणि स्वाभिमान असा की त्यांच्यांनी श्रुतिगा शेती श्याम शेती आपल्या गावात आपल्या वॉर्डात त्यांच्या आपल्या वाड्यात आपोन व्हरून आमचे स्वागत केलेलं आसा आणि आमकां ठाम निश्चयान सांगलेले असा की आम्ही अपक्ष उमेदवार आरमार आरमारीचे शिक्को मारून श्रुतिका शेतीत भरपूर मत विजय करतले कोरगाव जर भाग जर धरलो जाल्यार दोन कॅन्डिडेट असतात आणि अन्य गावांचा जर कॅन्डिडेट जर पहिला आला एक खैतरी दिसता कोरगावची मता विभागची ना कोरगाव तीन कॅन्डिडेट असा आम्ही दोन म्हणतात आर जी असा दोन अपक्ष असा आणि हेची सगळी स्टडी करून आम्ही खूप पुढे आॅन्डिडेटाची प्रत्येकाची लोकांनी स्टडी केलेली असा कॅन्डिडेटा आजपर्यंत कोरगावात आम्हाला प्रत्येका मान सन्मान आणि आत्मविश्वास आणि आमची एक सिस्टम असा आमची एक पद्धत असा आणि आमचं एक नियम असा त्या नियमेप्रमाणे सगळे लोकांनी आम्हाला सपोर्ट दिलेला असा थोडे पक्षाचे लोक असले थोडे इंडिज्युअल असले थोडे पीयूपी असत थोडे पैसे घेऊ अस थोडे पटेली ते असले त्यांच्या बरोबर पण बाकीची जी सर्वसामान्य जनता आसा जे सुशिक्षित लोक असा जे आमच्यावर प्रेम करपी लोक असा हे आमच्याच वगडा असा ते खचे ना तुम्ही कितले पैसे वाटा कितले किती दिया कितली आमिषा दाखवा हे कायच जाऊ ना हा माझे जे नियम असा माझी जी सिस्टम असा आणि माझे तत्व असं त्या त्या तत्वांच्या कियाकूच लागून व इलेक्शना ला आतापर्यंत सगळे जण डोर टू डोर कॅम्पेन सुरू करता पण हावे ऐकलं असे की तुझं एक, एक न दोन टर्म म्हणजे दोन वेळा हो दोन फेरी जाण आता तिसरी फेरी वतली आज जर आम्ही म्हणतात पण की सगळ्यांना हा सांगलेले असा की आज जे दहा पर्यंत प्रचार असा ते दहा पर्यंत तसं सगळं यूज करून आम्ही सबंद प्रत्येक मतदाराकडे मत, प्रत्येक मतदाराच्या दाराकडे वचत त्यांच्याकडे परत एकदा त्यांना आशीर्वाद घेऊन व की श्याम शेटिये सुधिका शेटये हे जनकल्याणा खात्री येथा कसल्या पैशाची किंवा याची गरज नाही पहिले असं की हा एक वचन कुर्ती हे दिलेलो असा मेनिफेस्टो तो नेतो किती केला तो हा की इफ्टी त्यांचे टू फिफ्टी जीएसएम पेपर वापरला की ती पाच वर्ष रावची त्यांच्याकडे आणि प्रत्येक वेळा जे येतले किंवा आमच्या घराकडे त्यांनी येऊन जे बाकीच्या लोकांनी वाटलेले असा पण ते झाडू बरोबर ते वैतले पुढे पण आमचं वचन ना झाडूांचो झाडू बरोबर ते आमचे त्याप ना ही परिस्थिती आता मुद्दाम पय केलाच वचन नामा असो की तो पाच वर्ष राव आणि लोकांनी आमका विचारपे हे तुन दिला ते किती दिला काय म्हणून इलेक्शनचं लास्ट दीस प्रचाराचं किती मतदारांना सांगू सतदारांना सांगू शकता की परत एकदा हा सांगता की ज्यांच्यानी जागा विकल्या जग जै, जगा जै, ज्याच्यानी आपल्या मातृभूमीक विकल्या आणि ते पैसे घेऊन तुमच्या दारात येतले परत हे प्रत्येक जण दार पैसे घेऊन येलेल्या मनशाकड मारून धावडून घाला त्यांना तुम्ही थारो देऊ नका आणि आलमार असा या आलमारेचे मतदान करून श्रुतिका श्यामचेेट्टी एक भरघोच मत निवडून हाडा तुमच्या भुरग्यांचे तुमचे तुमच्या गावाचे तुमच्या देवस्थानचे तुमच्या सोसायटीचे तुमच्या शाळेचे भवितव्य सुधारपाचे काम ते राखपाचे काम श्रुतिका श्याम आणि श्याम शेटये त्याचबरोबर शेटये ग्रुप करतलो आणि संपूर्ण पेडणे तालुक्यातल्या लोकांक जनतेक हांव सांगू शकता की श्याम शेटी आणि श्रुतिका शेटयेचे जे पुढचे काम असा हे तुमच्या कल्याणा खातीरच ह्यान पुढे असतले आणि तुमच्या बरोबर -वर सदैव रत एकच लास्ट प्रश्न विचारता इतले सगळे असताना फुडल्या विधानसभेची तयारी करता विधानसभेची तयारी सुटीका श्याम शिटेन करून दिलेली असा आणि हा प्रयत्न करतो जे आमच्या पेडण्यातील लोकांक जे रिझर्वेशन इतकी वर्षा लादलेले असा ते पहिली स्टार्टिंग हा पिटिशन फायल करून ते काढपाचा प्रयत्न नव्हता तर काढूनच जनरल सीट करतलो आणि सगळ्या आमच्या भावांक कोणी असू हांव रावतलो म्हणजे हांव असेंब्लीत असू किंवा ना आसू पण त्यांना प्रत्येकाक संधी दितलो कोणाकू की हे जे आमचे पेडण्याचे श्रीड असा पेडण्याची असेम्बली कॉन्स्टिट्युंसी असा हेतूत आम्ही स्वतः जनरल कोणी लोक तेतूत आपले फॉर्म भरपाची ते संधी मेळटली आणि जनरल हे सीट हांव करून दाखयतलोच हे तुम्ही लक्षात ठेस सगळ्यांपर्यंत पावलं विजन कंप्लीट झालेले असा आमचा कॅन्डिडेट सगळ्यांपर्यंत पवलेलो असा आणि तुमच्या माध्यमात सून हा सगळ्या लोकांना असं सांगू शकता की पहिली माझ्या मनात असं विचार असा की वयताना वतना दिसतालो दिसता कित्याक कामात खूप लोकांची पेंडींग आहात लोक फ्रस्ट्रेट झालेले असा लोकांना दार उभे करतले की ना प्रश्न असं सगळ्यांचे आभार मानता सगळ्यांनी बरे भाषे स्वागत केले सगळ्यांनी ज्या ज्या मनशांनी वाट दाखली घरा दाखवली त्या सगळ्यांचे आभार थर थर ते तर तर आता मी श्रुतिका आशिर्वाद दिलेलो असा की बाय तुझे बरे जातले त्या सगळ्यांची हा सगळ्यांनी आगळ्यांनी भर आफन व्हिली कोणीच त्याच्या कपलाक लावच्या पहिली त्या घरांसून बाहेर धाडूक ना ही एका स्त्री शक्तीन केलेलो दुसऱ्या स्त्री हो सगळ्यांत वडील बहुमान असा तारखे मतदान आहात बावीस तारखेक असा ते प्रत्येकचा विषय स्वतःचा स्वतः इंडिव्हिज्ली लोक शिक्षित असा डिसिजन घेऊ शकता पण ज्या तर आमच्या लोकांनी स्वागत केलेलं असा त्या सगळ्यांचे हा आभार मानता Ben de madem.